नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. तीन चाकी रिक्षा चालक मालक संस्थेची सत्यनारायण महापूजा संपन्न. तीन चाकी रिक्षा चालक मालक संस्था चावडी नाका यांच्याकडून सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील सात जानेवारी रोजी श्री सत्यनारायणाच्या महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दुपारच्या सत्रात रिक्षा चालक मालक संघटनेच्या कुटुंबियांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले होते. तर संध्याकाळच्या सत्रात ज्योत्स्नाई म्युझिकल ग्रुप सायली मानकावले यांच्या सुगम संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी नवनिर्वाचित पेण नगरपालिका भाजपचे गटनेते अनिरुद्ध पाटील, माजी उपनगराध्यक्ष दिलीप लाड, नगरसेविका संगीता लाड, माजी उपनगराध्यक्ष दीपक गुरव, माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक संतोष शृंगारपुरे, नगरसेवक संजय म्हात्रे, नगरसेवक भूषण कडू, नगरसेविका सुजाता डाकी, माजी नगरसेवक रवींद्र जाधव, भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, अंतोरा सरपंच अमित पाटील, चंद्रकांत पाटील, पत्रकार अनिस मनियार तसेच डीवायएसपी जालिंदर नालकुन, पोलीस निरीक्षक संदीप बागुल आदींनी सदिच्छा भेट देऊन तीर्थप्रसादाचा लाभ व सुगम संगीताच्या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. यावेळी पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी तीन चाकी रिक्षा चालक मालक संस्था चावडी नाक्याच्या सर्व सदस्यांचे विशेष कौतुक करून जी आपण शिस्त पाळत आहात ती अशीच पुढेही पाळत राहा आणि पोलीस खात्याला मदत करत राहा. पेणच्या चावडी नाक्यावरील रिक्षावाले हे खऱ्या अर्थाने या विभागातील पोलिसांचा तिसरा डोळा आहे, असे कौतुकास्पद उद्गार शेवटी पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी काढले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष अमोल घोटणे, उपाध्यक्ष बंटी नाईक, सचिव बाळा नाईक, खजिनदार प्रफुल्ल जोशी, कार्याध्यक्ष मंदार मोडक यांच्यासह सर्व संघटनेच्या सभासदांनी विशेष मेहनत घेतली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.